आणि राज्यामध्ये हिंदी सक्तीचा, पहिलीपासून हिंदी सक्तीचा पाया Uddhav Thackeray यांनीच घातला का, हा प्रश्न उपस्थित झालाय. आणि हा प्रश्न उपस्थित केलाय भाजपच्या नेत्यांनी. त्याला आधार आहे एका अहवालाचा. Uddhav Thackeray यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात नवी शैक्षणिक धोरण राज्यामध्ये राबवण्याच्या संदर्भात एका टास्क फोर्सची निर्मिती करण्यात आली होती. या टास्क फोर्सनं दिलेल्या अहवालामध्ये पहिलीपासून चौथीपर्यंत, पहिलीपासून पुढे 12वीपर्यंत हिंदी सक्तीची करावी असं नमूद करण्यात आलं होतं. त्यामुळे Uddhav Thackeray यांनीच याची सुरुवात केलेली आहे आणि आता Uddhav Thackeray जी भूमिका घेत आहेत ती दुटप्पीपणाची आहे असा आरोप भाजपने केलाय. पण प्रश्न असा आहे की Uddhav Thackeray यांनी स्वीकारलेल्या अहवालाचं प्रत्यक्ष निर्णयात रूपांतर होईपर्यंत नेमकं काय काय झालं आणि या अहवालाचा आत्ताच्या वादाशी खरंच किती आणि कुठे संबंध आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा रिपोर्ट बघा. महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी आणि इंग्रजी भाषा अनिवार्य असावी. पहिली ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना हिंदी आणि इंग्रजी अनिवार्य करावी. महाविद्यालयीन शिक्षणातही 3 ते 4 वर्ष हिंदी आणि इंग्रजी शिकवावी. त्रिभाषा सूत्री राबवणाऱ्या देशातल्या कमी राज्यांपैकी महाराष्ट्र हे एक आहे. मराठी माध्यमातून शिक्षण देताना हिंदी आणि इंग्रजी शिकवावी, ही वाक्य आहेत महाराष्ट्राच्या टास्क फोर्सच्या अहवालातील. केंद्र सरकारनं 2020 साली नव्या शैक्षणिक धोरणाची घोषणा केली. हे धोरण महाराष्ट्रात कसं राबवता येईल यासाठी महाराष्ट्र सरकारनं ऑक्टोबर 2020 मध्ये एका टास्क फोर्सची स्थापना केली. ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली या टास्क फोर्सनं आपला अहवाल दिला. तो अहवाल तत्कालीन सरकारनं स्वीकारला आणि त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री होते Uddhav Thackeray. तेच Uddhav Thackeray जे आज महाराष्ट्रात त्रिभाषा सूत्रीला विरोध करतायत, हिंदीच्या सक्तीला विरोध करतायत. आणि आता याच मुद्द्यावर भाजप आणि शिवसेनेनं Uddhav ठाकरेंना सवाल केलेत.
श्रीमान उद्धव ठाकरेजी फेब्रुवारी 2022ला जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी स्वतः हा त्रिभाषा प्रस्ताव स्वीकारलाय. स्वतः स्वीकारायचा आणि लोकांना मूर्ख बनवत आता त्याच्याच विरोधात रस्त्यावर मोर्चे काढायचे. महाराष्ट्र सरकारची भूमिका अतिशय सुस्पष्ट आहे. मुंबई आणि महाराष्ट्राची कालही भाषा मराठी होती, आजही आहे.
आणि भविष्यात जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत महाराष्ट्राची पहिली भाषा मराठीच.
की हिंदी सक्ती हा शब्द कुठनं आला हे काल देखील मी सांगितलेलं आहे. हिंदी सक्ती हा शब्द डॉक्टर माशेलकर साहेबांची जी समिती होती, जी फेब्रुवारीमध्ये 22ला ज्याचा अहवाल सबमिट झाला, त्याचवेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख हे राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांनी हा शब्द स्वीकारला आहे. त्यांनी हिंदी सक्ती केली हा जो अहवाल होता तो स्वीकारलेला आहे आणि तीच लोकं आज राजसाहेबांची गर्दी जमणार आहे म्हणून तिथं सहभागी होत आहेत.
रघुनाथ माशेलकर यांच्या अहवालामध्ये हिंदी आणि इंग्रजी शिकवण्याबाबतची वाक्य असली तरी त्यामागची पार्श्वभूमी ही हिंदी सक्तीची नाही, तर इंग्रजीच्या अतिक्रमणाची आहे. या अहवालाची काही पानं वाचली तरी हे सहज लक्षात येतं. या अहवालामध्ये काय पार्श्वभूमी दिली आहे ती बघा. 2017 साली राज्यामधली 60% मुलं इंग्रजी माध्यमात शिकत होती. राज्यातली 38% मुलं मराठी माध्यमात शिकत होती आणि 1.6% मुलं हिंदी माध्यमात शिकत होती. 2017 साली शहरी भागात 80% मुलं इंग्रजी माध्यमात शिकत होती. शहरी भागातली फक्त 17% मुलं मराठी माध्यमात शिकत होती. ग्रामीण भागात इंग्रजी माध्यमात शिकणाऱ्या मुलांचं प्रमाण होतं 38%, तर मराठी माध्यमात शिकणाऱ्या मुलांचं प्रमाण होतं 60%. इंग्रजी माध्यमामध्ये शिकणारी 80% मुलं ही विना अनुदानित शाळांमध्ये शिकतात. इंग्रजी माध्यमांच्या शाळांशी स्पर्धा करणाऱ्या सरकारी शाळा आणि अनुदानित शाळा बंद पडतायत. नव्या शैक्षणिक धोरणानुसार मातृभाषेतून मराठीतून जर शिक्षण द्यायचं असेल तर राज्यातल्या विना अनुदानित शाळा कमी कराव्या लागतील. मराठी भाषेतून विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी योजनांची उलट आखणी करावी लागेल. भविष्यातील इंग्रजीची गरज लक्षात घेता इंग्रजी पहिलीपासून शिकवावी लागेल. मराठी माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी काय काय करावं लागेल याचा उहापोह करताना या अहवालात हिंदीचा दाखला दिला गेलाय. पण या अहवालात हिंदी उपयुक्त आहे, हिंदीमुळे विद्यार्थ्यांना काय फायदा होईल याबद्दल भाष्य करण्यात आलेलं नाही.
पेपरवरती सर्वच्या सर्व गोष्टी खऱ्या आहेत, आपल्याला त्या सगळ्या गोष्टी माहीत आहे. या संदर्भात उद्धवजी ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी केलेलं जी पद्धत होती त्या पद्धतीला मान्यता कोणी दिली तर उद्धवजींनी दिली. त्यामध्ये हिंदी कंपल्शन होतं, ते काढण्याचं काम या सरकारने केलं.
हे आपण सर्वांनी लोकांपर्यंत पोहोचवणं हे गरजेचं आहे. खरं तर त्यासाठी अभिनंदन करणं, अभिनंदनास पात्र हे सरकार आहे असं आपण म्हटलं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
त्यावेळेचं एक कागद आहे ज्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की टास्क फोर्सने दिलेल्या ज्या काही सूचना होत्या त्या सूचनांचा अभ्यास करून मंत्रिमंडळ जी समिती आहे त्याच्यावर विचार करेल आणि त्यांच्या ज्या काही सूचना आहेत त्या स्वीकारायच्या किंवा पुढे कसं जायचं त्याबद्दलचा निर्णय घेईल. परंतु त्याच्यानंतर काय झालं, त्या एखाद्या विषयाचा GR काढणं आवश्यक असतं, तो GR त्यावेळेला आम्ही काढला नाही.
तत्कालीन मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी अहवाल स्वीकारला खरा, पण त्यातल्या शिफारसी लागू केल्या की नाही याबद्दल स्पष्टता नाहीये. जर त्या शिफारसी लागू केल्या असतील तर मग विद्यमान सरकारनं हिंदी भाषेबद्दलचे शासन निर्णय नव्यानं का लागू केले, असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित होऊ शकतात. पण मराठी माध्यमांच्या शाळा कमी होणं, मराठी माध्यमातून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कमी होणं, राज्यातल्या 50% अधिक मुलांना खाजगी शाळांमध्ये शिक्षण घ्यावं लागणं आणि ही सगळी परिस्थिती बदलण्यासाठी सरकार उत्सुक नसणं हे महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेसमोरचे सध्याचे महत्त्वाचे मुद्दे आहेत. हिंदी भाषा शिकवणं किंवा पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती या मुद्द्यांवर बोलताना, आंदोलनं करताना शिक्षण व्यवस्थेतील या कळीच्या मुद्द्याकडे दुर्लक्ष तर होत नाही ना, याचाही विचार व्हायला हवा. Bureau report, NDTV Marathi.